राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा वार्षिक विजयादशमी उत्सव पाच ऑक्टोबरला अमरावती शहरात मोठ्या उत्साहात पार पडला. नरसम्मा महाविद्यालयाच्या प्रांगणावर सायंकाळी सात वाजता मुख्य सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. अमरावती शहरातील विविध मार्गाने शिस्तबद्ध पथसंचलनाला सुरुवात करण्यात येताच शहरात रस्त्यावर भारत माता की जय आणि जय श्रीरामच्या घोषणांनी वातावरण दुमदुमले. दोन हजार गणवेशधारी स्वयंसेवकांनी सहभाग घेतला, तर एकूण दहा हजाराहून अधिक स्वयंसेवक आणि नागरिकांनी उपस्थित राहून संघाच्या शिस्तीचं दर्शन घडविलं. या विजयादशमी उत्सवाच्या कार्यक्रमाला खासदार अनिल बोंडे, माजी खासदार नवनीत राणा तसेच अमरावती जिल्ह्यातील सर्व भाजप आमदार उपस्थित होते. राष्ट्रीय एकात्मता, संस्कृती आणि शिस्तीचा संदेश देणारा हा उत्सव संघाच्या सामूहिक शक्ती आणि राष्ट्रभावनेचं प्रतीक ठरलं. अमरावती शहरातील या विजयादशमी उत्सवाने पुन्हा एकदा दाखवून दिलं, संघ म्हणजे शिस्त, संस्कार आणि राष्ट्रसेवेचं अद्वितीय संगम होय.
संघ दक्ष संघ केंद्रतः प्र चलो. ध्वज प्रणाम. एक, दो, तीन. रण क्रमांक एक. वामभ्रम प्र चलो.
प्रदक्षिणा संचलन. आदरणीय अतिथि और मंच स्वयंसेवक एक शिस्तबद्ध से संचलन करते हुए मंच के सामने से जाते हैं, अतिथि को मानवंदना करते हैं. जिस प्रकार से आर्मी में रूट मार्च होता है और समाज का मनोबल बढ़ाने में मदद कर.
महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे पतत्वेष कायो नमस्ते नमस्ते. त्वदीयाय कार्याय बद्धा कटीयम् शुभाम् आशिषं देहि तत्पूर्तये. अजय्यांच विश्वस्य देहि शक्तिम् सुशीलं जगत्तेन नम्रं भवेत्. श्रुतं चैव यत्कण्टकाकीर्णमार्गम् स्वयं स्वीकृतं नः सुगं कारये.